मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, नवरात्रीत कोणत्या दिवशी करावं, जाणून घ्या संपूर्ण माहिती. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर शारदीय नवरात्री सुरू असून नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कुंकुमार्चन विधी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर 12 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी दुर्गा देवीचं विसर्जन करण्यात येतं. अशात यंदा तुम्ही पण कुंकुमार्चन विधी करण्याचा विचार केला असेल तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. कुंकुमार्चन विधी कशावर करावा आणि पुरुषांनी केला तर चालतो का? हिंदू धर्मानुसार कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करता येतो. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करूनच मग कुंकुमार्चन पूजा करण्यात यावी. तर महिलासोबत पुरुषही कुंकुमार्चन विधी करू शकतात. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे? कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते अशी मान्यता आहे. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असं म्हटलं जातं. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशी समजूत आहे आणि असंच 100% खरं आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकू एका डबीत भरून ठेवावे. कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटावं. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळावर लावावं. कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. त्यानंतर मृगमुद्रेने म्हणजेच उजव्या हाताच अंगठा, मधले बोट आणि करंगळी या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत व्हावे किंवा कुंकुवाने अभिषेक करावा. हे कुंकू कोरडे असावे. कुंकुमार्चन विधी. तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यावी. पळीने पाणी घालून शुद्ध करावे. देवीचे आव्हान करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचे फूल व्हावे. धूप दीप नैवेद्य लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर कुंकू व्हावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावी. वाहिलेले कुंकू एका डबीत भरून दररोज कपाळावर लावावे. कुंकुमार्चन कधी कधी करता येतोय? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्य अमृत योग या दिवशी करता येतं. तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार असेल त्या दिवशी अमावस्येला कुंकुमार्चन करू नये.
शारदीय नवरात्र कधी करावं कुंकुमार्चन विधी? शारदीय नवरात्रीत अश्विन शुक्ल अष्टमी तिथीला कुंकुमार्चन विधी करण्यात येतं. अष्टमी तिथी गुरुवारी 10 ऑक्टोबरला कुंकुमार्चन करायचं आहे. अश्विन नवरात्र सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावं. असं केल्यास ते खूप पुण्यकारक आणि शुभदायी फलदायी आहे. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीला नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करत तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकुवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवीस्तुती किंवा नवार्ण मंत्र हे मंत्र म्हणत कुंकुमार्चन करावे. ओम ऐं ऐं क्लीं चामुंडाय उच्चै नमः, ओम श्रीं नमः, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय महं प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् असे, नाहीतर या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करत करत कुंकुमार्चन करावे. असे केल्याने देवीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. शालिनी भक्तिसागरवर देवी पुराण भागवत चालू आहे. सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय पण तिकडे आहेत. तर भाविक भक्तांनी शालिनी भक्ती.